नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, आज मी सादर करणार आहे या यूट्यूब चॅनलवरची सातवी कविता. कवितेचं नाव आहे शोध. मंडळी, प्रसिद्ध चित्रकार एम एफ हुसेन अर्थातच मकबूल फिदा हुसेन हे आपल्यापैकी कोणाला माहीत नाहीत. हे जगप्रसिद्ध चित्रकार आहेत आणि भारताचं नाव कॉन्टेम्पररी आर्टच्या नकाशामध्ये लावण्याचं काम, नेण्याचं काम हे एम एफ हुसेन यांनी केलं असं मी मानतो. एम एफ हुसेन यांची चित्र ही फार विवादित आणि गूढ असतात. त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये चित्र काढलेली आहेत. त्याच्यापैकी काही नोटेबल चित्र जी आपण जशी आपण म्हणतो ती त्यांनी बरीचशी हॉर्सेस, घोड्यांवर खूप त्यांनी चित्र काढली आहेत. ॲबस्ट्रॅक्ट आर्ट, हॉर्स किंवा घोडा ही थीम वापरून त्यांनी खूप चित्र काढलेली आहेत. अर्थातच त्यांचं माधुरी दीक्षितचं प्रेम देखील सर्वश्रुत आहे, त्याच्यामुळे त्यांची माधुरी दीक्षितची खूप पेंटिंग्ज आहेत. पण त्यांनी भारतीय संस्कृती आणि ज्याला आपण गंगा जमुना तहजीब असं म्हणतो त्याच्यावर देखील त्यांनी खूप चित्र काढलेली आहेत. आणि त्याच्यापैकीच एक गंगा अँड जमुनाचं जे एक चित्र आहे ते जगामधल्या ऑक्शन्समध्ये जवळजवळ 9 करोड रुपयाला विकलं गेलं होतं. अशा तऱ्हेने एम एफ हुसेन यांची चित्र ही जगामध्ये फार मौल्यवान समजली जातात आणि त्याला वेगवेगळ्या ऑक्शन्समध्ये खूप खूप पैसे, खूप त्याची प्राइस खूप असते. अशाच काही ऑक्शन्समध्ये इथे रिचमंड व्हर्जिनियामध्ये राहणारे एक रसिक आहेत डॉक्टर शांताराम तळेगावकर म्हणून. ते नेहमी अशा पद्धतीची जे लिलाव होतात, अशा पद्धतीची ऑक्शन्स होतात मोठमोठ्या ऑक्शन हाऊसेसमध्ये, सोदेबी असेल किंवा क्रिस्टीज असेल, बॉनहॅम लंडनमधलं असेल, या ऑक्शन्समध्ये ते भाग घेऊन, ते पार्टिसिपेट करून, बोली लावून त्यांनी अशा पद्धतीची काही चित्र संग्रहित केलेली आहेत. रिचमंड व्हर्जिनियामधले ते तळेगावकर काका हे आमचे एकदम लाडके कलाप्रेमी, संगीतप्रेमी असे आहेत इथे. तर त्यांनी एका ऑक्शनमध्ये भाग घेऊन एम एफ हुसेन यांचं the गँजेस राऊट नावाचं चित्र, हे एकदम फेमस चित्र हे त्यांनी विकत घेतलं. तर तुम्ही बघाल तर हे सॉदेबीज ऑक्शनचा कॅटलॉग आहे आणि या ऑक्शनच्या कॅटलॉगमध्ये तुम्हाला दिसतील की अशी भरपूर वेगवेगळी चित्र आहेत. आणि सॉदेबीज आणि क्रिस्टीज याच्यामध्ये जेव्हा कोणी लिलावामध्ये भाग घेतात तेव्हा ह्या अशा पद्धतीचा कॅटलॉग तिकडे मिळतो. आणि हे चित्र जर तुम्ही बघाल तर या चित्रामध्ये हे चित्र गँजेस राऊट जे चित्र आहे ते या कॅटलॉगमध्ये आहे. आणि ह्या अशा पद्धतीचा कॅटलॉग बघून तिथे लिलाव करून चित्र ही अशी विकत घेतली जातात. तर असा हा एक खूप इंटरेस्टिंग चित्र आणि त्यांचा लिलाव आणि त्यांच्या मागचं असणारं इकॉनॉमिक्स हे देखील किती मोठं आहे हे आपण जेव्हा अशा पद्धतीचे कॅटलॉग्स आणि अशा लिलावामध्ये भाग घेणाऱ्या लोकांशी जेव्हा आपण प्रत्यक्ष बोलतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं. म्हणून मी हा एक छोटासा चित्रांमागचा असणारं हे इकॉनॉमिक्स उलगडवून सांगण्याचा देखील या भागातून माझा प्रयत्न आहे. अर्थात आता चित्राकडे वळूया. तुम्ही जर हे गँजेस राऊट चित्र बघाल तर त्या चित्रामध्ये ना अशी एक उभी रेष आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला एम एफ हुसेन, माझं इंटरप्रिटेशन असं आहे की एम एफ हुसेन तिकडे अंधार किंवा रात्र दाखवण्याचा त्यांचा मानस आहे आणि उजव्या बाजूला प्रकाश किंवा उजेड, दिवस असा दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यामध्ये एक जी ती होडी आहे, ती जी नाव आहे ती अंधारातून प्रकाशाकडे चालली आहे आणि त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या गोष्टी असं बघून माझ्या मनात जी कविता आली, माझ्या मनात जी संकल्पना आली ती मी या कवितेतून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. तर सादर करतो Reshanmadhali Bhasha ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली सातवी कविता. कवितेचं नाव आहे शोध. मी का जायचे सारखे, मी का जायचे सारखे चांदव्यातून अंधाराकडे, मी का जायचे सारखे चांदव्यातून अंधाराकडे, अशा संधी प्रकाशामध्ये उषःकाल मी शोधू कुठे. मी का जायचे सारखे चांदव्यातून अंधाराकडे, अशा संधी प्रकाशामध्ये उषःकाल मी शोधू कुठे. भरून घेतो शिडात माझ्या, भरून घेतो शिडात माझ्या तुझ्या अधुरांच्या धारेला, भरून घेतो शिडात माझ्या तुझ्या अधुरांच्या धारेला, पण त्या धूसर अधरांचा ठाव मी शोधू कुठे. भरून घेतो शिडात माझ्या तुझ्या अधुरांच्या धारेला, पण त्या धूसर अधरांचा ठाव मी शोधू कुठे.
किनाऱ्यावर बसून कसे कळावे, किनाऱ्यावर बसून कसे कळावे तिच्या लयीतले प्रलया विलय. किनाऱ्यावर बसून कसे कळावे तिच्या लयीतले प्रलया विलय. कित्येक होड्या बदलून पाहिल्या पण नाव माझे मी शोधू कुठे. कित्येक होड्या बदलून पाहिल्या पण नाव माझे मी शोधू कुठे. दुभंगली जरी कृष्णा तरी, दुभंगली जरी कृष्णा तरी अभंग आहे तृष्णा तुझी. दुभंगली जरी कृष्णा तरी अभंग आहे तृष्णा तुझी. जिथे पाणी तहानलेलं नसेल, जिथे पाणी तहानलेलं नसेल, असे जल मी शोधू कुठे, असे जल मी शोधू कुठे. धन्यवाद. मंडळी, ही कविता कशी वाटली ते अभिप्राय देऊन जरूर कळवा आणि या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब देखील करा. आणि हो, तुमच्या आप्तस्वकीयांबरोबर आणि मित्रमैत्रिणींबरोबर आणि फॅमिली बरोबर सुद्धा ही कविता शेअर करा आणि तुमचा अभिप्राय आणि त्यांना त्यांचा अभिप्राय नोंदवायला सांगा. आता भेटूया पुढल्या भागात. तोवर धन्यवाद.